एनडीआरएफ वाले आले पण इकडचे कोणच आले नाही आम्हाला सपोर्ट करायला. भरपूर नुकसान झाले. माझ्या घरात आठ फुटापर्यंत पाणी आलेलं आहे, यांच्या घरात आठ फुटापर्यंत पाणी आलेलं आहे. ही बघा, ही महिला काय करणार?
माझ्या घरात एवढं पाणी भरलं, सर्व सामान बिमान सर्व भिजलेलं आहे.
कृपया करके आप लोग जो जो घर में है घर खाली कर दीजिए, सुरक्षित स्थानों पर पहुंचिए.
मुंबईत सकाळपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आता मिठी नदीनं धोक्याची पातळी गाठली आहे. मुंबईला सव्वीस जुलै दोन हजार पाचचा भयानक परिस्थितीचा अनुभव गाठीशी असल्यामुळे आज मिठीनं धोक्याची पातळी गाठताच एन डी आर एफचं पथक कुर्ल्याच्या क्रांतीनगरमध्ये दाखल झालं आणि नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलं गेलं.
पानी का स्तर लगातार बढ़ रहा है, कृपया करके आप लोग घर खाली कीजिए, सुरक्षित स्थानों पर पहुंचिए.
हॅलो,
पानी कम होने के बाद आप लोग पुनः घर में आ जाइएगा, अभी घर खाली कीजिए.
येस येस
जो जो अपने घरों में छुपे हुए हैं कृपया करके घर खाली कीजिए.
क्रांतीनगरच्या झोपडपट्टीत पाणी शिरू लागल्यानंतर इथल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम हाती घेतलं गेलंय. धोधो कोसळणारा पाऊस अजिबात विश्रांती घेताना दिसत नसल्यानं इथल्या नागरिकांमध्येही काळजी वाढू लागली आहे.
एक मिनिट, थांब थांब थांब. क्रांतीनगरची काय स्थिती झाली आहे? मिठी नदी भरून वाहते आणि तुम्हाला एनडीआरएफ ने इथून बाहेर काढलं. आता
सध्याची परिस्थिती अशी आहे की स- सकाळी साडेनऊ वाजता क्रांतीनगरमध्ये पाणी भरलं. एनडीआर एनडीआरएफ वाले आले पण इकडचे कोणच आले नाही आम्हाला सपोर्ट करायला. आमचे रूम पात्र झालेत. आम्हाला शिफ्टिंग द्या लवकरात लवकर, हीच आमची सरकारकडे विनंती आहे.
आता किती नुकसान झालं पाणी भरून?
भरपूर नुकसान झाले. माझ्या घरात आठ फुटापर्यंत पाणी आलेलं आहे, यांच्या घरात आठ फुटापर्यंत पाणी आलेलं आहे. ही बघा, ही महिला काय करणार? सध्याची परिस्थिती एवढी बिकट आहे की आम्ही या एरियात राहू शकत नाही. दुष्काळग्रस्त आहे. पोलीसवाले आम्हाला वारंवार येऊन सांगत असतात की इथं राहू नका तुम्ही, कधीही काही दुखापत होऊ शकते. पण आम्ही जाणार कुठे इथून? आम्हाला दुसरा पर्याय आहेच नाही.
पाणी भरलंय घरामध्ये आणि किती त्रास होतोय?
मा माझ्या घरात एवढं पाणी भरलं, सर्व सामान बिमान सर्व भिजलेलं आहे.
पूर्ण घर भिजून गेलंय. अशीच नेहमी स्थिती होते.
हा हो, दरवर्षी अशीच असते.
हो, नेहमीच आहे. आमचं लहानपण गेलं इथे. दरवर्षी असं.
मिठी नदी दुथडी भरून वाहू लागली की सर्वात आधी फटका बसतो तो याच क्रांतीनगरला. दोन हजार पाचच्या पुरानंतर इथल्या नागरिकांचं स्थलांतर होणं अपेक्षित होतं, पण वीस वर्ष लोटूनही ते होऊ शकलेलं नाही. आज पुन्हा एकदा क्रांतीनगरमध्ये सहा सहा फूट पाणी शिरल्याची परिस्थिती असल्याचं स्थानिक सांगतायत. सध्या तरी प्रशासनाच्या सतर्कतेमुळे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय, पण इथल्या नागरिकांच्या राहत्या घरात पाणी शिरलंय आणि प्रचंड नुकसान झाल्याची शक्यता आहे. पावसाचा जोर असाच राहिला तर क्रांतीनगर पुन्हा एकदा पाण्याखाली जाण्याची भीती व्यक्त केली जाते. पोलीस, महापालिका आणि एन डी आर एफकडून क्रांतीनगरच्या परिस्थितीवरती लक्ष ठेवलं जात आहे.